नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण अशा जमिनी शेतीविषयी माहिती देणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता बघा. चांगली जमीन, एक नंबरची अशी उत्तम क्वालिटीची डाळिंबाची बाग येत होती. तुम्हाला सांगतो, उत्तम प्रकारचा ऊस येत होता. सर्व पिके एकदम खूप छान चांगल्या प्रकारची येत होती. पण किमान जास्त पाण्यामुळे ही जमीन नापीक झालेली आहे. आणि नापीक म्हणजे तिच्यात आता कोणत्याही प्रकारचं पीक येत नाही, कारण जमीन थोडी खोलगट भागावरती असल्यामुळे आणि बाकीचं इकडं वरती माथ्यावरती असल्यामुळे वरचा जो पाण्याचा निचरा आहे तो सर्व ह्या जमिनीमध्ये होत आहे. आणि या जमिनीमध्ये तो निचरा होत असल्यामुळे सारखं पाणी चालू असतं, सतत पाणी चालू असतं. बघा बघा, कुठे जिकडं बघा आणि तिकडं सारं सारं पाणीच दिसतंय, कारण ही एकदम नदीच्या कडेला आहे आणि वरून बागायती जमिनी झाल्यामुळं पाण्याचा जो निचरा आहे तो इकडं खाली होत आहे. आणि तुम्हाला सांगतो, 20-25 वर्षाच्या काळापूर्वी इथं आम्ही त्यावेळेस शाळेत जात असताना इथं एक नंबरच्या अशा डाळिंबाच्या बागे असायच्या. आम्ही शाळेत जाता जाता इथून गपचीत यायचो, डाळिंब चोरायचो आणि घेऊन जायचो पिशवी भरून. पाचवी सहावीला असेल त्यावेळेस. तर त्यावेळेस इथं अशी जबरदस्त डाळिंबाची बाग होती. तुम्हाला सांगतो, बाहेरचा माणूस आहे तो, त्याला ही जमीन भेटलेली आहे 5 एकर. आणि त्यावेळेस म्हणजे 20-25 वर्षाच्या काळापूर्वी इथं त्यांनी सोनं पिकवलं. पण आज अक्षरशः त्या सोनं असलेल्या जमिनीमध्ये नापीक झालेली आहे ती. सगळीकडं पाण्याचा भाग सुटलेला आहे, सगळीकडं पाणी सुटलेलं आहे आणि जमीन पूर्ण नापीक झालेली आहे. तर केवळ ही उंचावट्यावर नसल्यामुळं, नदीच्या कडेला असल्यामुळं आणि त्याच्यामुळे ह्या जमिनीवरती असा परिणाम झालेला आहे. तर आता याला जर डेव्हलप लेवलप करायचं म्हटलं तर खूप खर्च येणार आहे. आणि जमीन नापीक झाल्यामुळे तुम्हाला सांगतो, अक्षरशः इथं आता काटे, खूप काटे बाभळी, हे बघा, बघू शकता, खूप काटे बाभळी झालेले आहेत आणि अक्षरशः ही जमिनी उपयोगाची राहिलेली नाही. तर आता हिला एकच पर्याय, कुठून तरी बाहेरून मुरम आणून टाकणे किंवा सिंगल वगैरे टाकणे आणि त्याच्यावरती सिंगल टाकून पाण्याचा निचरा असा खालून होऊन गेला पाहिजे आणि त्याच्यावरती माती टाकून जर डेव्हलप जर केलं तर तुम्हाला सांगतो ही जमिनी पुन्हा कामी येऊ शकते.
पण त्याला आता डेव्हलपला वगैरे खूप खर्च येणार आहे आणि तो माणूस बाहेरचा असल्यामुळे बघू शकता सगळीकडं असं जंगल तयार झालं आहे. आणि एकेकाळी खूप चांगली मस्त भारी जमीन असली होती इथं, पण आज अक्षरशः इथं काटे झाले सर्व. तर आणि तुम्हाला सांगतो असे भरपूर जमिनी आहेत की त्या नापीक झाल्यात. त्याचा जमिनीचा जास्त सारखं पाणी सतत सुटल्यामुळे सगळीकडं अवघड झालेलं आहे. आणि ह्या एकदम नदीकडचा भाग आहे, इथं जवळच खाली नदी आहे, घोड नदी आहे आणि नदीकडचा भाग असल्यामुळं तो लवणाचा भाग आहे आणि लवणाचा भाग असल्यामुळं वर जे लांबवरती लाईनी गेल्यात नदीवरच्या पाण्याच्या, त्या पाण्याचा जो निचरा आहे तो सर्व इकडं लवणाची बाजू असल्यामुळे इकडं होत आहे आणि त्याच्यामुळेच ही जमीन नापीक झाली. बघू शकता जिकडे दिसेल तिकडं तुम्हाला सारं पाणी पळपळ चालू आहे. इथून बघा आता लाईन गेलेली आहे, कुठेतरी वर लिकेज असेल, बदबदा पाणी चाललं आहे खाली. आणि तुम्हाला सांगतो नदीजवळ असल्यामुळे इतक्या लाईनी आहेत, इतके पाईपलाईन आहेत, इतक्या मोटरी आहेत, इतके विद्युत पंप आहेत की भरपूर विद्युत पंप आहेत. जवळपास 100-200 विद्युत पंप असतील इथं खाली आणि ते सारखं पाणी उपसायला वरती चालू आहे. तर मित्रांनो अशा जर आपल्या कोणाच्या नापीक जमिनी असतील तर त्यांना एकच पर्याय, कुठून तरी बाहेरून मुरम उचलून आणणे किंवा सिंगल आणणे, सिंगल खाली सगळ्या बाजूला आथरणे आणि त्याच्यावरती माती आथरणे, जेणेकरून किती जरी पाऊस झाला, पाणी जर झालं तर त्या सिंगलमधून, त्या दगडामधून, सिंगल म्हणजे दगड, त्या दगडामधून बरोबर पाणी खालून पाझरून नदीला जाईल आणि वरती जमीन व्यवस्थित राहील. तर त्याच्यावरती सिंगल टाकून त्याच्यावरती माती टाकून जर अशी नापीक झालेली जमीनसुद्धा कामात येऊ शकते आणि तिचासुद्धा उपयोग होऊ शकतो. पण त्याला जर चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलं तर नक्कीच ही जमीन परत या जमिनीमध्ये सोनं उगवल्याशिवाय राहणार नाही. तर असं ठीक आहे, असेच आपले खूप माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ येणार आहेत. तर चॅनलला नवीन असेल तर आपण सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि एक कमेंट करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.